शेतकरी मित्रांनो, आजचा कोथिंबीर, मेथी त्याचबरोबर अ, सर्व भाजीपाल्यांचा बाजार आपण जाणून घेणार आहोत. हा आहे बारामतीचा बाजार. हे बघू शकताय तुम्ही, कोथिंबीर, शापू भरपूर आवक झालेली आहे. ओ कशी, हे बघू शकताय, हे बघू शकताय शेतकरी मित्रांनो, स- सहा रुपये शापू. कोथिंबीर कशी? पाच रुपये. हे बघू शकताय कोथिंबीर.
दोन रुपये, दोन रुपये नाना,
का कोथिंबीर मेथी पंधराशे रुपये शेकडा आहे. मित्रांनो, हे बघू शकताय पालक नऊ रुपये इथं. ओ गवार कशी? गवार कशी आहे?
हो गवार सांगा.
गवार दीडशे रुपये किलो आहे. मित्रांनो, बीन्स बघू शकता शंभर रुपये किलो आहे. शेवगा, शेवगा पन्नास रुपये किलो आहे. मित्रांनो, हे बघू शकता पपई पंचवीस रुपये किलो आहे पपई. कारलं कसं आहे?
सत्तर रुपये, सत्तर.
सत्तर रुपये कारलं, हे बघू शकता तुम्ही. आणि हे पांढरं, हे ते पण सत्तर ऐंशी रुपये किलो आहे.
पांढरं सत्तर ऐंशी.
भोपळा कसा आहे?
भोपळा तीस रुपये किलो, तीस.
तीस रुपये किलो भोपळा आहे मित्रांनो. आणि घेवडा?
घेवडा का इकडे? घेवडा काय लावतो रे? घेवडा नव्वद, नव्वद.
घेवडा नव्वद रुपये किलो आहे मित्रांनो. हे बघू शकता घेवडा
नव्वद रुपये किलो.
नव्वद रुपये किलो आहे घेवडा.
सुपर माल, माल सुपर.
हम्म, माल चांगला आहे.
शांताबाईला पोपाय सांग.
हिरवी मिरची हे बघू शकता मित्रांनो, पंच्याहत्तर रुपये किलो आहे.
वीस रुपये किलो आहे शांताबाई, वीस.
भेंडी पन्नास रुपये किलो आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, पन्नास. मित्रांनो, कांदा पात बघू शकता तुम्ही, दहा रुपये, दहा रुपये पेंडीप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी मेथी बघू शकता, बाराशे रुपये शेकडा आहे.
ओके मित्रांनो, माल बघून मालाची किंमत ठरवली जाते. हे आहे बारामतीचं मार्केट. अ कशी आहे कोथिंबीर?
कोथंबीर तीन रुपये, चार रुपये.
माल बघून.
माल बघून.
बर, दाखवा की
गावरान अशोका. अशोका पाच रुपये, चार रुपये.
कशी. बर बर बर. आणि मेथी
दहा रुपये, दहा दहा बारा.
दहा रुपये. बर बर.
शापू द्या, शापू घ्या, शापू लय मार्केट आहे आमचं. उद्या उद्या
कशी शापू?
पाच रुपये, तीन रुपये, दोन रुपये. पेपरला द्या पण हा, उद्या बी द्या.
हे बघू शकता मित्रांनो शापू.
हा लोकमत आहे, लोकमत.
कशी कांदा पात? दहा रुपये. हे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता लिंबू वीस रुपये किलो आहे. हे बघू शकता लिंब. मित्रांनो हे बघू शकता पेरू तीस रुपये किलो आहे. ड्रॅगन
ड्रॅगन सत्तर रुपये.
सत्तर रुपये किलो ड्रॅगन फ्रूट. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे बघू शकता मोसंबी पन्नास रुपये किलो आहे. कसा आहे वाटाणा?
हा तुला एकशे चाळीस.
हा एकशे चाळीस रुपये किलो वाटाणा. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. गाजर कसं आहे?
गाजर चाळीस,
गाजर चाळीस रुपये. ती हिरवी मिरची?
मिरची ऐंशी रुपये.
मिरची ऐंशी रुपये किलो आहे. एक मिनिट मिरची दाखवतो मित्रांनो. ही मिरची बघू शकता तुम्ही मित्रांनो. शेंग बघू शकता पन्नास रुपये किलो आहे. शेवगा शेंग पन्नास रुपये किलो. त्याचबरोबर मित्रांनो स्वीट कॉर्न बघू शकता पंचवीस रुपये किलो आहे. काकडी कशी आहे? काकडी हे बघू शकता मित्रांनो, काकडी वीस रुपये किलो. कोबी कोबी कसा आहे? वीस रुपये. हे बघू शकता तुम्ही. कसा आहे टोमॅटो?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
चॅनलला बातमी म्हणतात.
मित्रांनो हे बघू शकता अडीचशे रुपये कॅरेट प्रमाणे. संवाद बळीराजाचा. फ्लावर कसा आहे? तीस रुपये फ्लावर.
फ्लावर तीस रुपये.
हे बघू शकता मित्रांनो फ्लावर तीस रुपये किलो आहे.
Flower flower.
हा ही वांग बघा, आहे का वांग?
मित्रांनो, हे बघू शकताय वांग. कसं आहे वांग?
वांग पन्नास.
वांग पन्नास रुपये किलो आहे मित्रांनो. हे बघू शकता इथं
हा, किती आज दोन्ही कॅरेट घ्यायची काय?
पन्नास रुपये किलो प्रमाणे इथं वांग.
पन्नास.
वांग्याचा दर कमी झालाय काय?
कमी झालाय वांग्यात.
कशामुळं?
हे आपल्या असा आखाडा असा महिना आहे ना, आखाडामुळं फाटकुट त्याच्यामुळे वाईस कमी झाला.
आकाडामुळं. बर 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 बर.
आता सत्तर ऐंशी वांग होतं, आता पन्नास तीस चाळीस वर आलं.
हा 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 चालेल.
हा, परत श्रावणात वाढेल.
बर बर, परत वाढेलच वांग.
हा, परत वाढेल सर्वांना.
हम्म, हम्म. तर मित्रांनो, हे बघू शकताय वांग. मित्रांनो, दोडका बघू शकताय साठ रुपये किलो प्रमाणे आहे इथं. मित्रांनो, चवळी बघू शकता इथं चाळीस रुपये किलो आहे चवळी. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता या ठिकाणी चारशे रुपये कॅरेट आहे.
एक तुम्हाला दोन ते तीन दिवस चालेल.
हम्म, हम्म.
क्वालिटी क्वांटिटी बघा, नात करते काय यावंच लागतं.
<laughs>
फक्त चारशे रुपये यावंच लागतं.
फक्त चारशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो, हे बघू शकता. मित्रांनो, शेवगा बघू शकताय पन्नास ते साठ रुपये किलो आहे.
चॅनल आहे तुमचा?
एक मिनिट हा. मित्रांनो, केळी बघू शकताय साडेतीनशेला कॅरेट आहे. काय भरेल तरी साधारण वीस किलो. हे बघू शकताय साडेतीनशे रुपयाला कॅरेट. मित्रांनो, टोमॅटो बघू शकताय मालाची क्वालिटी बघून अं, हा आहे अडीचशे रुपयाला कॅरेट. त्याचबरोबर हे आहे चारशे रुपयाला कॅरेट.
माझा
हे बघू शकता तुम्ही, म्हणजे तीनशे ते चारशे रुपये.
चारशे नाही, तीनशे पर्यंत.
मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता चाळीस रुपये किलो.
अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये लावतो बिरे, अडीचशे रुपये.
मित्रांनो, कोबी बघू शकताय वीस रुपये किलो आहे.
ए, इथं उभा राहा, इथं उभा राहा,
बीट कसं आहे? बीट बीट चाळीस रुपये किलो आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही.
इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं
मित्रांनो, गाजर बघू शकता चाळीस रुपये किलो आहे.
ए, चल, ए, पंचवीस रुपये.
कसा आहे फ्लावर? हा, तीनशे रुपये कॅरेट. हे बघू शकता मित्रांनो, तीनशे रुपये कॅरेट प्रमाणे. टोमॅटो
अडीचशे अडीचशे.
अडीचशे रुपये टोमॅटो, हे बघू शकता. मित्रांनो, भुईमुग शेंग बघू शकता तुम्ही पन्नास रुपये किलो प्रमाणे इथं. आलं बघू शकता मित्रांनो तीस रुपये किलो आहे, पंचवीस ते तीस रुपये किलो आहे आलं. मित्रांनो, हे बघू शकता सीताफळ वीस रुपये किलो आहे.
करा काटा, चला जाऊ दे. अहो एक नंबर कडक माल आहे राव तुम्हाला.
मित्रांनो, डाळिंब बघू शकता तुम्ही, सत्तर रुपये किलो आहे.
अहो एक नंबर मोठा माल आहे.
ओ चला,
आपल्या सर्वांचे बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती जळोची उपबाजार भाजीपाला मार्केटमध्ये हार्दिक स्वागत. सर्व शेतकरी बांधवांना विनंती, आपल्या विक्री झालेल्या मालाची पट्टी ही मार्केट
दोडका कसा आहे?
दोडकं चाळीस रुपये लागेल.
कमिटीचा अधिकृत शिक्का असलेली शेताच्या आडात गेल्यास मार्केट कमिटीच्या
हे बघू शकता मित्रांनो, दोडका चाळीस रुपये किलो आहे.
चाळीस रुपये चाळीस.
अधिकाऱ्यांशी संपर्क साधा.
चाळीस. भेंडी
भेंड्या पंचावन्न रुपये.
शेतकरी बांधवांनी आपल्या शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक्स वजन काट्यावर करून घ्या.
भेंडी पन्नास ते पंचावन्न रुपये किलो आहे.
दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी प्रसारित केले जातात.
शेतकरी मित्रांनो, हा बटाटा बघू शकताय.
बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती जळोची भाजीपाला मार्केट
कसा आहे बटाटा आज?
वीस रुपये
जळोची उपबाजार आपले आहे.
वीस रुपये, वीस ते एकवीस. मित्रांनो, बटाटा बघू शकता, वीस ते एकवीस रुपये किलो आहे.
धन्यवाद.
हे असं. कांदा
कांदे दहा रुपयापासून अठरा रुपये.
कांदा दहा ते अठरा रुपये किलो आहे. हे बघू शकता
आपल्या सर्वांचे अर्थात पेढी त्याही तक्रार विक्री झालेल्या तारखेपासून पंधरा दिवसांच्या
मित्रांनो, या ठिकाणी घेवडा बघू शकता तुम्ही, सत्तर रुपये किलो आहे. एकदम क्वालिटी माल आहे.
माल चांगला, फ्रेश माल आहे.
आत मार्केट कमिटीच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून द्यावी. पंधरा दिवसांच्या पुढे कोणते सर्व आडतदार बांधवांना विनंती, आपल्या गाळ्यावर आलेला शेतमाल आखलेल्या पिवळ्या पट्ट्याच्या आत लावावा.
मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी आंबा चाळीस रुपये किलो आहे. आणि पेरू कसा आहे? पेरू पेरू पस्तीस रुपये किलो आहे.
सर्व आडतदारांना विनंती, बाजार समितीचे रोजचे बाजार भाव व तुमच्या कृषीवाहिनी नव्वद पॉईंट चार मेगाहर्ट्झ या कम्युनिटी रेडिओवरून दररोज सकाळी बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती जळोची भाजीपाला मार्केट जळोची उपबाजार आपले आभारी आहे.
मित्रांनो, या ठिकाणी वांग बघू शकता तुम्ही, पन्नास रुपये किलो आहे. हे बघू शकता. कोथिंबीर चार रुपये, हे हे बघू शकता तुम्ही, चार रुपये पेंडी तुम्ही.
एकदम टवटवीत.
धन्यवाद.
मित्रांनो, ही गवार बघू शकता तुम्ही, नव्वद रुपये. मशरूम कसा आहे?
हा, चाळीसला बॅग.
चाळीसला पॅक. हे बघू शकता मित्रांनो, बारामती मार्केटमध्ये मशरूम पण विका विक्रीसाठी आलेला आहे आणि रोज येणार आहे.
हा, रोज येणार आहे रोज.
नमस्ते. कसा आहे तांदूळचा?
नऊ रुपये.
आठ रुपये.
काका कर्जी लावा इथं. अहो तिथं रस्ता आहे, इकडं लावा पाठीमागे. गिरायकाला यायचं कुठून इथं लावल्या?
तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. हे बघू शकता तुम्ही. पुन्हा भेटू उद्या सकाळी. धन्यवाद.